नमस्कार. आज जळगाव शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ही अति उत्साहात साजरी होत आहे. अवघ्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी होत आहेत, पण जळगावमध्ये एक विशेष आणि अनोखं वेगळं असं शिवजयंती या ठिकाणी साजरी होत आहेत. सार्वजनिक शिवजयंती महोत्सव समितीतर्फे आज जळगावमध्ये एक छत्रपती शिवाजी महाराजांनी जी कवळ्यांची माळ गळ्यात घातलेली होती ती तानाजी मालुसरे यांना गिफ्ट म्हणून देण्यात आली होती. त्या तीच तानाजी मालुसरेंना मिळालेली जी कवड्यांची माळ आहे ही जळगावकरांसाठी आज दर्शनासाठी जळगाव शहरात आणलेली आहे आणि आपण त्या ठिकाणी आपण बसलेलो आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हटलं म्हणजे तानाजी मालुसरे यांच्या वंशातले म्हणजे बाराव्या वंशातले डॉक्टर शीतल मालुसरे आपल्यासोबत जुळलेले आहेत. नेमका काय आहे आणि त्यांच्याकडनं आपण ते जाणून घेऊया. शीतलताई नमस्कार, न्यूज स्टेट महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. ताई, आपल्याकडं ही जी कवळ्यांची माळ आहे म्हणजे ही नेमकी केव्हापासून आणि कशी म्हणजे आहे याचं?
ज्यावेळेला चार फेब्रुवारी सोळाशे सत्तरला तानाजी मालुसरे कोंढाणा किल्ल्यावरती धारातीर्थी पडले आणि त्यांचा देह राजगडच्या पायथ्याशी आणला, तेव्हा महाराजांनी तो त्यांचा रक्तमाखला देह पाहिला. महाराजांना माहिती नव्हतं की तानाजी मालुसरे धारातीर्थी पडले. त्यांना वाटलं तानाने कोंढाणा जिंकला, तो यशस्वी होऊन येतोय, पण ते धारातीर्थी पडलेलं माहिती नव्हते. आणि जेव्हा शिवाजी महाराजांनी त्यांचा तो रक्तमाखला देह पाहिला तेव्हा महाराज म्हणाले, अरे रे, गड आला पण माझा सिंह गेला, माझा ताना गेला, माझा उजवा हात गेला, असं म्हणून महाराजांनी आपल्या गळ्यातली समुद्र कवड्यांची ही राजमाळ काढली आणि तानाजी मालुसरेंच्या देहावरती ठेवली. त्या पारगड किल्ल्याची किल्ले किल्लेदारी रायबा मालुसरे यांना दिली. त्यावेळेला महाराजांनी रायबा मालुसरे मावळ्यांसोबत पारगडावरती स्थायिक झाले आणि ती माळ पारगडवरती गेली. पण ती माळ रायबा मालुसरेंच्या पत्नी जनाई यांनी आपल्या दागिन्याच्या पेटीमध्ये जपून ठेवली होती. या माळेचं वैशिष्ट्य असं की ती अंबुकी जातीच्या कवड्याची माळ आहे आणि मालुसरे घराण्यातल्या स्त्रियांनी आपल्या दागिन्याच्या पेटीत जपत जपत ती अशी बाराव्या पिढीपर्यंत आलेली आहे. मला ती आमच्या सासूबाईंनी पार्वती बाळकृष्ण मालुसरे यांनी दिली, त्यांना त्यांच्या सासूबाईंनी अशी ती दि देत आलेली आहे. अशा प्रकारे ती माळ आमच्याकडे आलेली आहे. ही अंबुकी जातीची कवडी आहे, अगदी गव्हा एवढी अशी कवडी आहे आणि या कवडीचं वैशिष्ट्य असं की ती दीर्घ दीर्घकाळ टिकते, म्हणजे तिचं आयुष्य दीर्घायुष्य आहे. त्यामुळेच अगदी तीनशे त्रेपन्न वर्ष झाली पंधरा तारखेला या माळेला. तीनशे त्रेपन्न वर्षानंतरही ती माळ जशीच्या तशी आहे, गुंफण ही तेव्हाचीच आहे अगदी, म्हणजे जे सूत आहे सुतामध्ये गुंफलेलं आहे हे सगळं तेव्हाचं जसेच्या तसं हे माळेचं वैशिष्ट्य आहे. आणि महाराजांचा पतित पावन स्पर्श झालेली ती माळ आमच्यासाठी फार अनमोल आहे.
धन्यवाद ताई. न्यूज स्टेट महाराष्ट्र परिवारातर्फे पुन्हा आपले स्वागत. जळगाववरून Sumit Deshmukh, News State Maharashtra, Jalgaon.